आज मी ज्या गावात आलोय ते मुख्य रस्त्यापासून थोडं दूर आहे आणि तिथपर्यंत जाणारा रस्ता कधी ऊन तर कधी सावली दाखवत मला घेऊन आला संगमेश्वर तालुक्यातील राजवाडी या गावामध्ये. भवानीगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या या मंदिराला आठशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. संपूर्ण कोकण प्रांतात हे असे एकमेव मंदिर आहे ज्याची गाभाऱ्याची बांधणी खूप वेगळी आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सौरभ अजगोलकर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो आहोत राजवाडी गावामध्ये श्री सोमेश्वर मंदिर बघण्यासाठी. मुंबई गोवा एक्सप्रेसवे जवळ असणाऱ्या या गावाने फार मोठा ऐतिहासिक ठेवा जपला आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत सोमेश्वर मंदिराच्या बरोबर गेटच्या जवळ आणि इथून जायला पायऱ्यात आपल्याला खाली जवळच आहे इथे मंदिर आणि मंदिराच्या अगोदर गरम पाण्याचं कुंड येतं, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करू. चला दाखवतो. मंदिर परिसरात आलात की विलक्षण अशी शांतता जाणवते. वेगवेगळ्या पक्ष्यांचे, वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज घेत आपण मंदिराच्या दिशेने जातो. या मंदिर परिसरात माझ्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. कधी ऊन तर कधी सावली असा हा संपूर्ण खेळ आपल्याला मंदिरापर्यंत जाताना पाहायला मिळतो. जंगल परिसरातील वाट सोडून पुढे आलात की ही छोटीशी वाट आपल्याला पाहायला मिळते, जिच्यापासून मंदिर अगदी काही अंतरावर आहे. मंदिराचं दर्शन आपल्याला लांबूनच घडतं. मंदिर येण्याच्या अगोदर एक गरम पाण्याचा मोठा कुंड आहे, ज्याच्यामध्ये बारा महिने गरम पाणी असतं. या कुंडाच्या बाजूलाच आंघोळी करण्यासाठी व्यवस्था केली आहे. गंधक मिश्रित हे पाणी त्वचांच्या रोगासाठी खूप उपायदायक ठरतं. या कुंडामध्ये जर तांदळाचे दाणे टाकले तर त्याचा भातसुद्धा तयार होतो, इतकं हे गरम पाणी आहे. कुंड बघितलं आणि मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिरात जाण्याच्या अगोदर कुंडाच्याच बाजूला चप्पल बाहेर काढून ठेवा, त्यानंतरच मंदिर परिसरात प्रवेश करा.
सोमेश्वर हे मंदिर अगदी एखाद्या कोकणातील कौलारू घराप्रमाणे आहे. बाहेर कितीही गरमा असला तरी आतमध्ये विलक्षण असा गारठा होता. या सभामंडपातील जमीन आजही शेणाने सारवलेली होती. सभामंडपाचं बांधकाम संपूर्ण लाकडी स्वरूपाचं आहे. त्यावर विविध प्रकारची नक्षी, विविध प्रकारचे प्रसंग यावर कोरवलेले आहेत. मंदिराच्या मूल गाभाऱ्यात प्रवेश करताच समोर येतो तो या मंदिराचा जुना कळस, जो मुघली आक्रमणांमुळे बहुतेक खाली उतरवला असावा. आणि त्याच्याच समोर आहे नंदी महाराज. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला असणारे दोन गाभारे. खालच्या बाजूला शिवपिंड तर वरच्या बाजूला श्री भगवान गणेशांची सुबक अशी मूर्ती. शिवलिंगाचं दर्शन घेऊन मी इथून बाहेर पडलो. गावकऱ्यांच्या माहितीनुसार या गाभाऱ्यातून एक भुयारी मार्ग आहे जो सरळ मंदिराच्या बाहेर पडतो. याच मार्गाने श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी येत. असं म्हटलं जातं की या मंदिराला दोन गाभारे शत्रूंना फसवण्यासाठी बनवले गेले आहेत. जवळच असणारा भवानीगड या मंदिराच्या संरक्षणासाठी उभा आहे. मंदिराच्या मूल सभामंडपाचं कामसुद्धा लाकडी आहे. विविध प्रकारची नक्षीकामं, विविध प्रकारची फुलं या लाकडांवरती कोरवली गेलेली आहेत. असं म्हटलं जातं की कोकण प्रांतात समुद्र जवळ असल्याकारणाने अखंड झाडांचे ओंडके जहाजामार्गे आणणे सोपे होत असे. म्हणूनच कोकण प्रांतातील बहुतेकशे मंदिरे लाकडी ओंडक्यांपासून बनवलेली आहेत. मंदिरामध्ये जुन्या मूर्त्या, जुनं शिवलिंगसुद्धा आहे. या शिवलिंगावर अभिषेक केला तर आतील गाभाऱ्यातील शिवलिंगावर त्याचा प्रवाह जातो. संपूर्ण मंदिराचं दर्शन घेऊन मी मंदिराच्या बाहेर पडलो. थोडा वेळ मंदिराच्या सभागृहात थांबलो आणि मंदिरातील शांतता अनुभवली. या कोकण प्रांतात अशी खूप मंदिरं आहेत. वैज्ञानिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या ही मंदिरं आपल्या आकलनाच्या फार पलीकडची आहेत. संपूर्ण आतून मंदिर बघून मी मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराच्या उजव्या बाजूला सरळ भैरवगडाचं दर्शन होतं.
मंदिर परिसरात तुटलेली तटबंदी या मंदिराची साक्ष आहे की या मंदिरावर सुद्धा मुघली आक्रमणं झालीत. मंदिर परिसरात असलेला हा दगडांपासून बनवलेला दीपस्तंभ अजूनही चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. तर हे होतं राजवाडी गावचं ऐतिहासिक वारसा जपणारं श्री सोमेश्वर मंदिर. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर महाराज, हर हर महादेव.